शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी sanjaykumar suryawanshi. शेतकरी मित्रांनो, ही जी आपण द्राक्षाची बाग पाहत आहे, तर मागच्या वर्षी बऱ्याच बागांना माल कमी निघाला. तसंच आता ह्या वर्षीसुद्धा खूप प्रमाणात शेतकऱ्यांना माल कमी निघू शकतो. कारण का तर ह्या वर्षी बऱ्याच जाणकारांचं मत असं आहे की ऊन न पडल्यामुळं, सूर्यप्रकाश नसल्यामुळं बऱ्याच बागेंना काडी मॅच्युअर झालेली नाही. तर यावर्षी आपल्याला ह्या लक्षात येईलच. तरी पण द्राक्ष बागायतदार, डाळिंब बागायतदार शेतकरी जुने आहेत, त्यांना माहीत आहे, परंतु नवीन शेतकऱ्यांसाठी बऱ्याच काही गोष्टी माहीत नसतात. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी जर पाहिलं तर काडी मॅच्युअर होणं खूप गरजेचं असतं. त्यासाठी एप्रिल छाटणीपासूनच आपल्याला नियोजन करावं लागतं. जमिनीमध्ये खत व्यवस्थापन जे काय असतो, म्हणजे जे तुम्ही खरं छाटणी करून जी काही काडी तयार करत असतात, त्यावेळेस जमिनीमध्ये जी आपण खतं भरतो, NPK, नत्रस, पुरस, पालास, दुय्यम घटक, कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर, तसंच मायक्रोन्यूट्रन 7 प्रकारचे सूक्ष्म अन्नद्रव्ये हे, आणि त्याबरोबरच ऑर्गॅनिकची जोड पण घ्यायला लागते, ज्यामुळं जमीन सुपीक होऊन जमिनीत जे काय भरलेले जे अन्नद्रव्य आहेत ते पिकाला योग्य प्रमाणात लागू झाले पाहिजे. जमिनीत मायक्रोफ्लोरा इन्क्रीज झाला पाहिजे. जेवढ्या जास्त जमिनीत बॅक्टेरिया लेवल असेल तेवढे जमीन उपजाऊ. जमिनीतील जीवसृष्टी जेवढी संतुलित असेल तेवढं अपटेक सिस्टम असतं. आणि जमिनीत असून उपयोग नाही तर जमिनीतून वर पिकाला उपलब्ध होणं गरजेचं असतं. तर शेतकरी मित्रांनो, हे पहा, ही जी काडी आहे ते एकदम मॅच्युअर काडी या ठिकाणी झालेली आहे. तर यासाठी रेस्टिंग पिरियड, म्हणजे जसं डाळिंबाला रेस्टिंग पिरियडपासून काम करतो, तसंच द्राक्षालासुद्धा एप्रिल छाटणीपासून एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट जे काय याच्यामध्ये काम करणं गरजेचं असतं. जमिनीतून सॉईलसाठी काय ॲप्लिकेशन देणं गरजेचं आहे आणि वरून फवारण्या काही करणं गरजेचं असतं, ज्यामुळं काडी चांगली मॅच्युअर होती. यासाठी आपण निश्चित संपर्क करू शकता आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी.